प्रभू श्रीराम मंदिर लोकार्पण निमित्त भाविकांना भक्तिमय शुभेच्छा. शुभेच्छुक किशन अडवाणी, भाजपा व्यापारी आघाडी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष, भारतीय सिंधी सभा नाशिक अध्यक्ष, नाशिक. वाहतूक नियोजनासाठी नाशिकरोड पोलीस अँक्शन मोडवर, कठोर कारवाई होणार. बेशिस्त वाहनधारकांमुळे नाशिकरोड परिसरातील बिटकू चौक, मुक्तिधाम, जेल रोड, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच इतर भागात वाहतुकीला अडथळा निर्माण होत असून नागरिकांनाही याचा त्रास होत आहे. अनेक वेळा छोटे मोठे अपघात घडत असल्याच्या तक्रारी सतत मिळत असल्यामुळे नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांनी विशेष लक्ष देऊन या बेशिस्त वाहनधारकांना समज देण्यात येत आहे. नाशिकरोड बसस्थानक परिसरात बेशिस्त रिक्षाचालक, चारचाकी वाहनधारक अनेक वेळा बसस्थानकपासून 500 मीटरपर्यंत वाहतुकीचा खोळंबा होतो. पोलिसांनी वेळीच वाहतूक सुरळीत करीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परिसर मोकळा केला. रिक्षा चालकांची बैठक घेऊन स्टेशन परिसरात अडचण होणार नाही यासाठी मार्गदर्शन करण्यात येणार आहे. आंबेडकर रोड, मुक्तिधाम आदी परिसरात फुटपाथवर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाल्यामुळे नागरिकांना चालणे जिकरीचे झाले आहे. रस्त्यावर रिक्षा स्टँड, त्यापुढे फ्रूट आणि भाजी विक्रेते, त्यानंतर वाहनांनी केलेल्या पार्किंगमुळे अनेकदा अपघाताला निमंत्रण होते. यासाठी मनपा विभागीय अधिकारी, वाहतूक अधिकारी यांच्याशी चर्चा करणार असून लवकरच अतिक्रमण काढून वाहतुकीला शिस्त लावून नियम न पाळणाऱ्या वाहनधारकांना कारवाई केली जाणार असून वाहनधारकांनी रस्त्यावर आपली वाहने पार्क करू नये असे आवाहन नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके यांनी केले आहे.
नमस्कार. मी सर्व नाशिक रोडचे रिक्षाचालक आणि नागरिकांना नम्र विनंती करतो की नाशिक रोड रेल्वे स्टेशन आणि बस स्टॉप आहे आणि खूप सेन्सिटिव्ह प्रकार आहे तिथं. त्यानंतर तिथं भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचा स्टॅच्यू आहे. त्या जरा समोर गेलं तर एक छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आहे. या दोन्ही स्टॅच्यूमुळं आणि नाशिक रोड हे अत्यंत महत्त्वाचं सेन्सिटिव्ह असल्यामुळं त्या ठिकाणी बेशिस्त रिक्षावाले आणि त्यांच्या तिथे येणारे पब्लिक नागरिकांची नेहमी तक्रारी होत असते की या बेशिस्त नागरिकांना लुटणे हा प्रकार घडतो. त्यामुळं आम्ही नागरिकांना आवाहन करतो की अशी कोणी येत असेल तरी डायरेक्ट पोलीस स्टेशनला येऊन तक्रार द्यावी. दुसरी गोष्ट, हे जे बेशिस्त रिक्षावाले आहेत त्यांना आम्ही एकदा दोन वेळा आत्तापर्यंत आम्ही प्रत्यक्ष मिटिंग घेऊन पोलीस स्टेशनला बेशिस्तपणा केल्यास कारवाई करण्यात येईल म्हणून त्यांना कळवलेलं होतं. तरी आणखी एकदा आम्ही परत एकदा त्यांना मिटिंग घेणार आहोत.
त्या परिसरात असलेले रिक्षावाले जे कोणी येतात आणि शिवाजी पुतळ्यामध्ये येणारे रिक्षावाले यांचा अभ्यास करून वाहतूक शाखेच्या अधिकारी आम्ही असं स्वतः आमचे माननीय ACP साहेब हे स्वतः बसून त्या रिक्षावाल्यांना कोणत्या प्रकारे रिक्षा आली पाहिजे, कुठं पॅसेंजर उतरला पाहिजे, कुठला पॅसेंजर कुठून घ्यावा याबाबत आम्ही तिथे एक प्लॅन तयार करतो लवकरच. आणि त्याप्रमाणे या रेल्वे स्टेशन, ST stand तसंच शिवाजी पुतळा, बिटको चौक, मुक्तिधाम आणि जेल रोड इथल्या रिक्षावाल्यांना आम्ही आणि तिथल्या नागरिकांना तिथं परत कोणत्याही प्रकारची वाहतूक बेशिस्त होणार नाही याबाबतची आम्ही एक प्लॅनिंग तयार करून ती राबवण्यात येत आहे. आणि नागरिकांना विनंती आहे की आपण रिक्षातून उतरताना किंवा रिक्षा थांबवताना रस्त्यावर थांबवू नये, त्या रिक्षावाल्याला जरा बाजूला घ्यावं आणि सांगावं, मग त्यांनी थांबवावं. कारण पब्लिकसुद्धा पॅसेंजरसुद्धा बसताना रिक्षाला रस्त्याच्या मध्ये थांबवतात आणि बसतात, त्यामुळे ट्रॅफिक, पाठीमागची ट्रॅफिक जाम होते. तसेच आम्ही महानगरपालिकेला एक पत्र लिहिलेलं आहे की फुटपाथवर बेकायदेशीरपणे ठेलेवाले बसलेले असतात, ते ठेलेवाले त्यांच्या फुटपाथवर बसतात, त्यांच्यावर असलेले टेबल्स रस्त्यावर लावले जातात आणि त्याच्या पुढं पार्किंग केली जाते आणि त्याच्या पुढं आणखी काही गाड्या थांबल्या जातात पार्सल घेण्याकरता. यामुळं ट्रॅफिकचा बोजवारा झालेला आहे. एखादी कशी तरी गाडी जाते, आम्ही त्या ह्याच्यावर स्वतः आम्ही कारवाई करतो, 102 प्रमाणे कारवाई करणार आहे. महानगरपालिकेला अतिक्रमणाच्या बाबतीत आम्ही सांगून ते टपरीवाले यांच्यावर सुद्धा कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे. तर कृपया आपल्या काही तक्रार असतील तर तात्काळ पोलीस स्टेशनला द्या, जेणेकरून आम्ही यांच्यावर कारवाई करू. आम्ही त्यांना एकदा समज देऊ आणि नंतर ती कारवाई चालू ठेवू आणि नाशिक रोड परिसरात शिस्त लावण्याचा आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.